Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन गुन्हे उघडकीस आणून आरोपीस ठोकल्या बेड्या. जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मार्केट यार्ड येथून एक बोलेरो पिकअप वाहन आणि जिजामाता हॉस्पिटल शनिवार पेठ येथून रिक्षा चोरी करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्या आरोपींना तात्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश जेलरोड पोलिसांना पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर संतोष गायकवाड यांनी दिले होते. त्या आदेशावरून जेलरोड पोलिसांनी सापळा लावून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली माहिती घेऊन शितापीने दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेतले. फिरोज नूर अहमद सय्यद, वय एकवीस वर्ष, राहणार रामवाडी, धोंडीबा वस्ती, हनपिया मस्जिदजवळ सोलापूर. आसिफ अब्दुल रशीद बागवान, वय तेहतीस वर्ष, राहणार नुरानी मस्जिदजवळ पाच्छापेठ सोलापूर असे दोन्ही आरोपीचे नाव आहेत. अशा प्रकारे दोन्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे अथक परिश्रमाने जेलरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने उघडकीस आणले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाफर मोगल, पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पथकाने केली आहे.